महाराष्ट्रातील आरक्षणवाद अधिक तीव्र होण्याची चिन्ह ही दिवसेंदिवस दिसतच आहेत. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बुधवारी म्हणजेच काल दहा सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत ओबीसीचे नेते हे आक्रमक झालेले आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. मराठा समाजाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याच्या या नव्या शासन निर्णयावरती म्हणजेच त्या जी आरवरती तीव्र आक्षेप आणि विरोध दर्शवत त्यांनी राज्यात आत्तापर्यंत जारी झालेल्या किंवा दिल्या गेलेल्या कुणबीच्या प्रमाणपत्रांची श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केली. या बैठकीत मराठा समाजाला मागील काही वर्षांत ओबीसीपेक्षा जास्त निधी वाटप करण्यात आल्याचा आरोप देखील मंत्रिमंडळ उपसमितीत काही मंत्र्यांनी केलेला आहे. यामुळे मराठा ओबीसी संघर्षाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. तर बेकाय म्हणजेच कायदेशीर आव्हान आणि आंदोलनाची धास्ती देखील यामुळं सरकारसमोर निर्माण झालेली आहे. मंत्रालयात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली ही मंत्रिमंडळाची जी काही आहे ओबीसी समाजासाठी ते अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला ओबीसीचे मंत्री छगन Bhujbal, पंकजा मुंडे, संजय राठोड, अतुल सावे यांच्यासह अनेक ओबीसी नेते म्हणजेच मंत्री उपस्थित होते. बैठकीत मराठा आरक्षणाच्या संदर्भात दोन सप्टेंबर ते दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर हैदराबाद गॅझेटवर आधारित जी आर काढण्यात आला त्या जी आरवरती मुख्य चर्चा झाली. हा जी आर हैदराबाद गॅझेटच्या आधारावरती मराठा समाजातील काही घटकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची एक जी प्रक्रिया आहे ती सुलभ होताना यातून दिसत आहे. मात्र ओबीसी नेत्यांनी याला ओबीसी आरक्षणावरती अतिक्रमण म्हणून देखील विरोध दर्शवलेला आहे. श्वेतपत्रिकेची ही मागणी आहे तो एक मुद्दा आहे. राज्यात एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आत्तापर्यंत किती कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत त्यांची पडताळणी करण्यासाठी श्वेतपत्रिका काढावी अशी ठराविक भूमिका उपसमितीनं यामध्ये घेतलेली आहे. यात एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरची देखील श्वेतपत्रिका असावी ज्यात ओबीसींना आरक्षण देण्यात आलेले होते अशी मागणी देखील काहींनी केलेली आहे. पंकजा मुंडे यांनी बोगस कुणबी प्रमाणपत्रांना विरोध करत पुरावा नसताना प्रमाणपत्र देऊ नयेत असं स्पष्ट केलेलं आहे. निधी वाटपावरती आरोप हा एक त्यातीलच दुसरा मुद्दा आहे. छगन Bhujbal यांनी मागील दोन ते तीन वर्षात मराठा समाजाला ओबीसींना मिळालेल्या निधीपेक्षा कितीतरी जास्त निधी हा दिल्याचा आरोप यात केला आहे. त्यात मराठा आंदोलकांच्या मागण्यांसाठी केलेल्या खर्चांचा उल्लेख देखील केलेला आहे. ओबीसींच्या विकासासाठी दुर्लक्ष झाल्याचं त्यांनी या मंत्रिमंडळ उपसमितीत मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिले. त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा आहे तो म्हणजे कायदेशीर पावलं. बैठकीत जी आर रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. Bhujbal यांनी कायदेशीर तज्ज्ञांशी चर्चा करून न्यायालयात आव्हान देण्याचा यातून इशारा दिलाय. उपसमितीनं ओबीसी जातींच्या ज्या प्रमाणपत्र आहेत त्या प्रमाणपत्रांसाठी कठोर अशी पडताळणीची शिफारस देखील या माध्यमातून केलेली आहे.
बैठकीनंतर बावनकुळे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी ओबीसी समाजाच्या हिताचं रक्षण करताना पुरावा आधारित प्रमाणपत्र दिली जातील, मात्र बोगस प्रमाणपत्रांना परवानगी देण्यात येणार नाही असं देखील त्यांनी यात स्पष्ट केले. या बैठकीमुळे ओबीसी नेत्यांची ही राज्यात एकजूट होताना दिसत आहे, ज्यामुळे सरकारवरती दबाव देखील वाढलेला आहे. श्वेतपत्रिकेचा मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि म कुणबी या प्रमाणपत्रांवरती संभाव्य असे परिणाम हा त्यातील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आरक्षण प्रक्रिया गुंतागुंतीची यामुळे होणार आहे. श्वेतपत्रिका काढण्याची जी मागणी आहे त्या मागणीनंतर मराठा आरक्षणाच्या मार्गात मोठा अडथळा देखील ठरू शकतो. सध्या जी आरनुसार गाव पातळीवरती समित्या यासाठी गठीत करून मराठा समाजाला ज्यांच्या नोंदी हैदराबाद किंवा सातारा गॅझेटियरमध्ये नोंदी आढळणार आहेत त्या नोंदींना प्रमाणपत्र हे देण्याची प्रक्रिया या माध्यमातून सुरू आहे किंवा सुरू झालेली आहे. मात्र श्वेतपत्रिकेमुळे प्रमाणपत्र वितरणा वितरणावरती स्थगिती येऊ शकते, हा एक त्यातील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. श्वेतपत्रिकेत बोगस नोंदी उजेडात आल्यास नव्या प्रमाणपत्रांची प्रक्रिया ही थांबावी लागेल. यामुळे मराठा समाजातील अनेक कुटुंबांना ओबीसी आरक्षणाचा किंवा त्या प्रमाणपत्रांचा लाभ मिळणं कठीण होणार आहे. आणि त्यातीलच दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कायदेशीर यातील ज्या काय आहेत ते प्र प्रक्रिया एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरच्या पड पडताळणीनुसार झाल्यास ओबीसी आरक्षणाच्या वैधतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. याचाच परिणाम हा सर्वोच्च न्यायालयातील खटल्यावरती होईल, ज्यात मराठा आरक्षणाची वैधता आधीच आव्हान यामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पाहिलं तर राजकीय परिणाम देखील आता दिसून येणार आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सतरा सप्टेंबरपूर्वी प्रमाणपत्र वितरणाची मागणी केली असून उल्लंघन झाल्यास किंवा त्या तारीख उलटून गेल्यास कठोर निर्णय घेण्याचा इशारा देखील दिलेला आहे. दुसरीकडेच ओबीसी नेते आंदोलनाची धमकी देत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील जे काही सामाजिक समता समता आहे किंवा समरसता आहे ती धोक्यात येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील स्पष्ट केले की सर्व मराठा समाजांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिली जाणार नाही, फक्त नोंदी असलेल्यांनाच लाभ मिळणार आहे. तरी देखील श्वेतपत्रिकेमुळे ही प्रक्रिया वर्षानुवर्ष लांबू शकते, ज्यामुळे मराठा समाजातील तरुणांना नोकरी, शिक्षणातील आरक्षण हे मिळणं अवघड होईल. तर छगन Bhujbal हे जे काही ओबीसीचे मंत्री आहेत, ओबीसी नेते आहेत, त्यांनी असं म्हटलंय की हा जी आर ओबीसी आरक्षणावरती अन्याय आहे. कायदेशीर तज्ज्ञांशी बोलून ते न्यायालयात जाणार आहेत. मराठा समाजाला जास्त निधी दिल्यानं ओबीसी दुर्लक्षित झाले आहेत असंही त्यांचं म्हणणं आहे आणि ते आपल्या आक्रमक भूमिकेसाठी ओळखले जातात हे तर सर्वश्रुतच आहे. त्याचबरोबर पाहिलं तर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलंय की बोगस कुणबी प्रमाणपत्रांना आम्ही परवानगी देणार नाही. श्वेतपत्रिका काढून पारदर्शकता आणावी अशीच आमची मागणी आहे. ओबीसी हिताचं रक्षण यासाठीच आमची प्राधान्यानं प्राधान्यक्रम आहे आणि ती भूमिका आमची ठाम भूमिका आहे. त्याचबरोबर पाहिलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले की सतरा सप्टेंबरपूर्वी ही प्रमाणपत्र वितरित करावीत, अन्यथा आम्ही देखील कठोर निर्णय घेऊ. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरला कायदेशीर आव्हान देऊ. ओबीसींच्या हस्तक्षेपाला आम्ही तोंड देऊ किंवा तोडीस तोड उत्तर देऊ. ते मुंबईत आंदोलनाची तयारी करत आहेत असंही म्हटलं जात आहे. अनिल देशमुख जे माजी गृह राज्यमंत्री आहे, गृहमंत्री होते सॉरी, ते राष्ट्रवादीचे होते, त्यांनी हा जी आर ओबीसीवरती अन्याय करणार आहे, सरकारनं मराठा मागण्यांसाठी ओबीसी आरक्षण हे धोक्यात घातलेलं आहे असंही त्यांनी म्हटलंय. यावरती आंदोलन होईल तसंही ते म्हट म्हणतायत. त्याचबरोबर पाहिलं तर मराठा आंदोलक आहेत केदार शिंदे सॉरी योगेश केदार, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आरचा त्यांनी श्वेतपत्रिका काढा, मराठा समाज राजकीयदृष्ट्या पुढे आहे तरी आरक्षण हक्का तो आमचा हक्क आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना आव्हान दिलंय की हे आरक्षण आम्हाला द्या. त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुरावा नसताना प्रमाणपत्र ही राज्यात दिली जाणार नाहीत, ओबीसी उपसमितीच्या शिफारसी सरकारकडे आपण देणार आहोत असंही त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर पाहिलं तर ओबीसी वातावरण हे तापताना दिसतंय. ओबीसी आणि मराठा समाजातील नेते एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करत आहेत. सरकार आता संतुलन साधणं किती महत्त्वाचं आहे आणि किती कठीण आहे हे देखील सरकारला जाणतं आहे. श्वेतपत्रिका कधी काढली जाईल आणि तिचा परिणाम हा आरक्षणावरती कशा पद्धतीने होईल हे न बोलणंच बरं. महाराष्ट्रातील आरक्षणवाद आता न्यायालयीन लढ्यात बदलण्याची शक्यता आहे आणि ती लढ खरी तरी होताना दिसत आहे. त्यामुळे फडणवीस सरकारमध्ये दुही निर्माण होऊ शकते असं देखील काही जाणकारांचं म्हणणं आहे. मराठा नेते आणि ओबीसी नेते आणि मराठा मंत्री मराठा सॉरी ओबीसी जे मंत्री आहेत यांच्यात वाद निर्माण होण्याची देखील शक्यता आहे आणि त्यामुळे कदाचित हा वाद मराठा वर्सेस ओबीसी असा मंत्र्यांमध्ये देखील पाहायला मिळाला तर कदाचित सरकार कोसळू देखील शकतं असंही म्हटलं जातं. त्यामुळे एकूणच या परिस्थितीबद्दल, या न्यूजबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.